हाय, हॅलो, नमस्कार. मी Kiru patil माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर आज जात आहे मी शिवमंदिरात. आज आहे श्रावण सोमवार. तर चला मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आमच्या गावचे मंदिर कसे आहे, काय मी कोणत्या मंदिरात जात आहे, कशी पूजा केली, काय मंदिर कसे आहे ते तर तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतरच दाखवील. पण सर्वप्रथम तुम्हाला श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग जाऊ मंदिरामध्ये.
तर आलो होतो आम्ही मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये पाहिलं तर काही फारशी गर्दी नव्हती. तर म्हटलं पूजा करून घेऊया. तर माझी पूजा चालू होती. इकडे महादेवाची खूप छान पिंड होती. इकडे महादेवाचे छोटे छोटे फोटो लावलेले होते. भिंतीवर गणपती बाप्पाची मूर्ती कोरलेली होती. तर असे मंदिर खूप छान होते. मीही या मंदिरामध्ये पहिल्यांदाच गेलेले होते, कारण कधी गेलेले नव्हते. आम्ही दुसरीकडे राहायचो तेव्हा दुसऱ्या मंदिरामध्ये जात होतो. खूप छान अगरबत्ती, दिवे अशी आरास केलेली होती. असं मंदिरामध्ये खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर खाली महा म्हणजे नंदीची सुद्धा मूर्ती होती. तर आता माझी पूजा चालू होती. भिंतीवर गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा कोरलेली होती, ती पण खूप छान दिसत होती. मंदिरामध्ये महादेवाचे खूप खूप छान गाणे लावलेले होते, पण ते मी व्हिडिओमध्ये घेतले नाही. आणि मग इकडूनही काही बायकांची पूजा अशी चालूच होती. तर असं म्हणजे चार पाच जणी मिळून पूजा करता येईल अशी एवढी फार मोठी मोकळी जागा तिथे होती. त्यामुळे मला हे खूप जास्त आवडलं, कारण काही काही मंदिरामध्ये खूप गर्दी असते, एक दोन माणसालाच पूजा करता येते. नंतर मग माझे अभिषेक झाला होता. त्याच्यानंतर मग मी बेल वाहिला. बेल वाहिल्याच्या नंतर मग आता शिवमूठ वाहायची होती. त्याच्यानंतर मग दर्शन घेतले आणि मग आता दर्शन घेतल्याच्या नंतर मी दिव्याने ओवाळले. माझी ओ ओवाळ ओवाळणं झालं आणि मग माझी पूजा झाली होती. कारण गर्दी आता गर्दी वाढलेली होती. कोणी कोणी ये जा करतच होतं, कारण सगळ्यांनाही संध्याकाळची वेळ असल्यामुळे सगळ्यांनाही पूजा करायची असते. तर असे होते मंदिर. खूप छान वाटले तेथे जाऊन, प्रसन्न वाटले. तर मग इकडे आम्हाला बाहेरसुद्धा पूजा करायची होती. तर त्याच्यानंतर आलो होतो आम्ही बाहेर. इकडे नागोबाची पण खूप छान अशी मोठी मूर्ती मांडलेली होती. मंदिरवाल्याने प्रसादाची व्यवस्था केली होती. प्रसादामध्ये साबुदाण्याची उसळ आणि एक एक केळ ठेवलेलं होतं. मंदिरामध्ये खूप मोठी मोठी झाडे होती, मोठा परिसर होता, छान छान असं फ्रेश वातावरण होतं. लोकांची ये जा अशी चालूच होती. इकडे पाय धुण्याची सुद्धा व्यवस्था केलेली होती. पाय धुवा आणि मगच मंदिरामध्ये जा. इकडे एक ओटासुद्धा होता, त्याच्यावर खूप छोट्या छोट्या महादेवाच्या पिंडी मांडलेल्या होत्या. आम्ही त्याचेसुद्धा दर्शन घेतले. मग नंतर आम्ही प्रसाद घेतला. तर मग कसे वाटले तुम्हाला आमच्या गावचे मंदिर, कमेंट करून नक्की सांगा. तर असे आहे हे आमच्या गावचे मंदिर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत. बाय.